सम्यक उर्दू हायस्कूल आहेरवाडी येथे जिल्हा व्हॉलीबॉल स्पर्धा संपन्न. दक्षिण सोलापूर तालुक्यातील आहेरवाडी येथील सिद्धार्थ क्रीडा व शिक्षण प्रसारक मंडळ आहेरवाडी संचलित सम्यक उर्दू हायस्कूल व सोमनाथ इंग्लिश मीडियम यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 23 व 24 सप्टेंबर रोजी भव्य जिल्हास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा आयोजित करण्यात आले. या व्हॉलीबॉल स्पर्धेचे उद्घाटन गावचे सरपंच प्रतिनिधी नरसप्पांना दिंडोरे, क्रीडाधिकारी गणेश पवार यांच्या शुभहस्ते करण्यात आले. तदनंतर MK फाउंडेशनचे संचालक गावचे युवा नेते महादेव दिंडोरे यांच्या हस्ते फीत कापण्यात आले. जिल्हास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेसाठी 14, 17 व 19 वयोगटातील मुलामुलींनी सहभाग नोंदविला. या स्पर्धेसाठी 11 तालुक्यातील 33 संघ उपस्थित होते. यावेळी खेळाडूंना उद्देशून बोलताना क्रीडा अधिकारी गणेश पवार यांनी घोडकुंबे बंधूंनी मोठ्या उदात्त विचाराने व्हॉलीबॉल स्पर्धा घेऊन ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये खेळाविषयी आवड निर्माण करण्याचे महान कार्य केल्याचे त्यांनी सांगितले. जिल्हास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा पाहण्यासाठी क्रीडा शौकीनांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली. यावेळी बाळासाहेब माने, सिद्धेश्वर वाघमारे, युवा ग्रामपंचायत सदस्य शुभम दिंडोरे, सिद्धाराम सासवे, अडवप्पा कोराळे, रुद्रप्पा बाके, प्राध्यापक शहाबुद्दीन शेख, प्राध्यापक सुधाकर फुंडेपल्ले, मुख्याध्यापक अरुण घोडकुंबे, गुडूलाल शेख, सहशिक्षिका अलमास शेख, तब्बसुम काजी, मुख्याध्यापिका राजेश्री शिंदे यांच्यासमवेत खेळाडू, क्रीडा शिक्षक, प्रशिक्षक, व्हॉलीबॉल प्रेमी, आहेरवाडी गावातील ग्रामस्थ, विद्यार्थी व विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होते.
जिल्हा क्रीडा परिषद सोलापूर, सम्यक उर्दू हायस्कूल आहेरवाडी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जिल्हास्तरीय शालेय व्हॉलीबॉल क्रीडा स्पर्धेसाठी उपस्थित असलेल्या सर्व सोलापूर जिल्ह्यातील 11 तालुक्यातून आलेल्या 14, 17 आणि 19 वर्षाखालील मुला मुलींच्या आजच्या या क्रीडा स्पर्धेसाठी उपस्थित असलेल्या सर्वांचं मी पहिल्यांदा सर्व खेळाडू, क्रीडा शिक्षक, कोचेस यांचा या ठिकाणी मी जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व आयोजन समितीच्या वतीने आपल्या सर्वांचं मी पहिल्यांदा हार्दिक स्वागत करतो. सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित असलेले आहेरवाडी गावचे सरपंच, सर्व सन्माननीय सदस्य, चेअरमन, त्याचबरोबर आमचे सन्माननीय मार्गदर्शक माननीय Shri Sambhaji Chavan sir, Shri Mane sir, Shri Dindore sir, loco pilot असलेले श्री वाघमारे सर आणि या स्पर्धा या ठिकाणी आयोजन करण्यासाठी एक 6 महिन्यापासून पाठीमागे असलेले माझे मित्र असलेले सोमनाथ घोडकुंबे सर आणि त्यांचे बंधू सम्यक उर्दू हायस्कूलचे प्राचार्य श्री अरुण घोडकुंबे सर यांच्या मागणीनुसार आम्ही जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीनं आपण या ठिकाणी या जिल्हास्तरीय स्पर्धेचं आपण आयोजन या ठिकाणी दिलेलं आहे. सोलापूर जिल्ह्याच्या जिल्हास्तरीय स्पर्धा आहेरवाडी गावामध्ये या ठिकाणी होत आहेत. या स्पर्धा या ठिकाणी होत असताना या शाळेचा एकही संघ या जिल्हा स्पर्धेमध्ये सहभाग नसताना एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी या स्पर्धेची पूर्वतयारी करून आज आपण या ठिकाणी या स्पर्धेला सुरुवात करीत आहोत. खरोखरच या घोडकोंबे बंधू जे आहेत, सोमनाथ आणि आम्ही फार जुने मित्र आहोत आणि त्यांनी मला सांगितलं की सर, आमच्या शाळेवरती या क्रीडा स्पर्धांचं आयोजन करायचं आहे. मी म्हटलं, कशासाठी घेताय तुम्ही? तुमचे संघ विजयी झालेले नाहीत. ज्या शाळा विजयी संघ वगैरे असतील त्यांना आपण त्या देऊया. नाही नाही, माझ्या शाळेवर यावर्षी घ्यायची म्हणजे घ्यायचीच. म्हणजे ही एक आवड, त्या खेळाप्रती असलेली आवड, त्यांची जी चिकाटी आहे, त्यांची जी मेहनत आहे या ठिकाणी दिसून येत आहे.
नमस्कार, मी सोमनाथ घोडकुंबे, संस्थापक अध्यक्ष, सिद्धार्थ क्रीडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित सम्यक उर्दू हायस्कूल या ठिकाणी जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या वतीनं आणि सम्यक उर्दू हायस्कूल यांच्या संयुक्त विद्यमानं सोलापूर जिल्हास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन आमच्या ते सम्यक उर्दू हायस्कूल या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी गणेश पवार सर क्रीडा अधिकारी कार्यालयातील प्रमुख आहेत. त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आमच्या शाळे हायस्कूलला जिल्हास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन त्यांनी पुढाकार घेऊन केल्यामुळे त्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो संस्थेच्या वतीनं. आणि या ठिकाणी 11 तालुक्यातील जे राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा खेळाडू या ठिकाणी आलेले आहेत त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत करतो आणि सर्व खेळाडूंना अशी विनंती करतो की आपला खेळ अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी दाखवायचा आहे. कुठल्याही प्रकारचा गोंधळ किंवा कुठल्याही प्रकारचा आगाऊपणा या ठिकाणी चालणार नाही. या ठिकाणी गावचे सरपंच आदरणीय श्री नरसप्पा दिंडोरे, या ठिकाणी बाबासाहेब माने रिपाईचे आमचे सहकारी, तसेच रेल्वेचे सेंट्रल रेल्वेचे लोको पायलट सिद्धेश्वर वाघमारे साहेब, तसेच गावातील आड्याप्पा कोराळे, रुद्राप्पा बाके हे सर्व प्रतिनिधी, ग्रामपंचायत सदस्य सासवे आणि MD फाउंडेशनचे आमचे प्रमुख महादेव दिंडोरे साहेब, तसेच ग्रामपंचायत सदस्य शुभम दिंडोरे, तसेच संस्थेचे आमचे सम्यक उर्दू हायस्कूलचे मुख्याध्यापक अरुण गोरकुंबे सर तसेच मल्लाप्पा कोणापूर प्रशालेचे सर्व शिक्षक लोक या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीचे नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्यांचं देखील संस्थेच्या वतीने मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि गावकरी मंडळींनी या ठिकाणी आमच्या संस्थेला भरघोस अशा पद्धतीचं मदत केलेलं आहे. त्या सर्व जे ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्यांचं सर्वांचं या ठिकाणी मी संस्थेच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. आणि गेल्या 2 दिवसापासून या ठिकाणी जे सामने चालू आहेत, सर्व गावकऱ्यांनी, सर्व तालुक्यातील जे आलेले जे खेळाडू आहेत त्यांनी या खेळाचा आपण सर्वांनी मनोमनात असा लाभ घ्यावा आणि कुठल्याही प्रकारचे गोंधळ वगैरे या ठिकाणी करू नये. अशा पद्धतीचं पुन्हा एकदा क्रीडा अधिकारी कार्यालय त्यांचं मी पुन्हा ही आमची संस्था जरी लहान असली तरी या मोठ्या ठिकाणी, मोठ्या गावी, छोट्याशा शाळेमध्ये हे जे आयोजन केलेलं आहे क्रीडा खात्यानं त्यांचं मी स्वागत करतो. आणि अशाच पद्धतीचं सहकार्य आमच्या संस्थेला असावं असं मी क्रीडा कार्यालयाला विनंती करतो. आणि सर्वांनी आजचा जो शेवट समारंभ या ठिकाणी होणार आहे, आपण सर्वांनी या ठिकाणी आलात आणि या कार्यक्रमाला, या जिल्हास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेला मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचं मी स्वागत करतो. धन्यवाद, नमस्कार.